स्मारक चौक ते देशपांडे फोटो स्टुडिओ रस्त्याचे काम सुरू, नागरिकांना वाहतूक कोंडीचा सामना. तळोदा शहरातील स्मारक चौक ते देशपांडे फोटो स्टुडिओ दरम्यान रस्ता बनवण्याचे काम जोरात सुरू आहे. नगरपालिकेच्या वतीने नागरिकांना या भागातून प्रवास करताना काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. दोन दिवसांपासून जेसीबीच्या साहाय्याने खोदकाम सुरू असून रस्त्याच्या दुरुस्तीसाठी प्रयत्न सुरू आहेत. शुक्रवारी आठवडे बाजारामुळे शहरात मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी झाली आहे. या ठिकाणी खोदकाम सुरू असल्यामुळे वाहतूक कोंडी वाढली असून वाहनचालक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. खोदकाम दरम्यान निघणाऱ्या लोखंडी सळ्या आणि इतर भंगार साहित्य गोळा करण्यासाठी काही जण धडपड करताना दिसत आहेत. रस्त्याचे कामे सुरू असल्याने वाहतूक वळविण्यात आली आहे, परंतु यामुळे शहरात ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम निर्माण झाले आहे. विशेषतः आठवडे बाजारामुळे वर्दळ अधिक वाढल्याने नागरिक आणि वाहनधारकांना या परिस्थितीचा मोठा फटका बसला आहे. नगरपालिकेने या भागातील वाहतूक सुरळीत करण्यासाठी उपाययोजना करण्याची गरज आहे, जेणेकरून नागरिकांना अडचणींना सामोरे जावे लागणार नाही.